नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज नवरात्रीची नववी माळ, सिद्धी प्रदान करणारी सिद्धिदात्री, नवदुर्गेचे शेवटचे स्वरूप. पाहता पाहता नवरात्राचे आठ दिवस सरले. नवरात्रीतील नवव्या दिवशी नवदुर्गेतील अखेरचे स्वरूप सिद्धिदात्री देवीचे पूजन केले जाते. नवरात्रीची नववी तिथी आज असली तरी नवरात्रीची सांगता दसऱ्याला होते. नवरात्रात महानवमी तिथीला अनन्यसाधारण महत्व आहे. नवरात्रीला नववी माळ दुर्गा देवीची नववे स्वरूप असलेल्या सिद्धिदात्री देवीला समर्पित आहे. सिद्धिदात्री देवीचे स्वरूप, महत्व, मान्यता, व्रतपूजन, मंत्र इत्यादी विषयी आता आपण माहिती पाहूया. दुर्गा देवीचे नववे स्वरूप म्हणजे सिद्धिदात्री देवी. सर्व सिद्धींची अधिष्ठात्री देवी म्हणून देवीच्या या स्वरूपाला सिद्धिदात्री असे संबोधले जाते. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान आहे. चतुर्भुज असलेल्या सिद्धिदात्री देवीच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा, सुदर्शन चक्र आहे. सिद्धिदात्री देवी सरस्वती देवीचेही एक रूप मानले जाते. सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होऊ शकतात अशी मान्यता आहे. नवरात्रीतील आठवी दिवशी मनोभावे पूजन केल्यास नवव्या सिद्धिदिनी देवी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते अशी मान्यता आहे. नवरात्राच्या अंतिम दिवशी म्हणजेच महानवमीला सिद्धिदात्री देवीची पूजन केले जाते. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सिद्धिदात्री देवीची षोडशोपचारी पूजा करावी. यावेळी देवीला नवरसयुक्त नैवेद्य दाखवतात. तसेच नऊ प्रकारची फुले देवीला अर्पण करून नवरात्रीची सांगता करतात असे सांगितले जाते. नवव्या दिवशी देवीला ऋतुकालोपलब्ध फळे, साखर फुटाणे, पुरी, काळे चणे, खीर आणि श्रीफळ असे अर्पण करतात. नवरात्रीतील अखेरची माळ असल्यामुळे सिद्धिदात्री देवीचे पूजन महत्वाचे मानले जाते. दुर्गा देवीच्या स्वरूपाचे पूजन केल्यास अनेक सिद्धी तसेच मोक्ष प्राप्त होऊ शकतो अशी मान्यता आहे. देव, यक्ष, किन्नर, दानव, ऋषीमुनी, साधक आणि गृहस्थाश्रमात जीवन व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीचे पूजन करतात. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धन प्राप्त होते असे म्हटले जाते. देवी आपल्या भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. तसेच नवरात्रीची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या दिवशी कुमारिका पूजनालाही अनन्यसाधारण महत्व आहे. या दिवशी कुमारिकांचे मनोभावे पूजन, मानपान करावे, नवरात्रीच्या विशेष व्रताची सांगता करावी असे सांगितले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी दुर्गेच्या सिद्धिदात्री स्वरूपाची पूजा केली जाते. देवी सिद्धिदात्री ही सर्व प्रकारची सिद्धी देणारी देवी आहे. ही तिच्या नावावरून स्पष्ट होते. शास्त्रानुसार देवी सिद्धिदात्रीची घोर तपश्चर्या करून महादेवाने आठही सिद्धी प्राप्त केल्या होत्या. या देवीच्या कृपेने महादेवांचे अर्धे शरीर देवीचे झाले होते आणि त्यांना अर्धनारीश्वर असे म्हटले जाते.
नवरात्रीच्या नवव्या दिवशी या देवीची पूजा केल्यानंतर नवरात्रीची समाप्ती मानली जाते. सामान्य देवी सिद्धिदात्री कमळाच्या फुलावर विराजमान असते, परंतु देवीचे वाहन सिंह देखील आहे. देवी सिद्धिदात्रीला चार हात आहेत. देवीच्या पहिल्या हातामध्ये गदा तर दुसऱ्या हातामध्ये चक्र आहे. डाव्या हातामध्ये कमळ आणि शंख आहे. देवीचे महत्व शास्त्रानुसार अणिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व अशा आठ सिद्धी आहेत. या सर्व सिद्धी देवी सिद्धिदात्रीच्या उपासनेने मिळू शकतात. हनुमान चालिसामध्येही अष्टसिद्धीला नवनिधीचा दाता म्हटले जाते. नंदा पर्वतावर आहे प्रसिद्ध तीर्थ. हिमाचलाचे नंदा पर्वत हे माता सिद्धिदात्रीचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या देवीच्या कृपेने ज्याप्रमाणे भगवान शिवाला आठ सिद्धी मिळाल्या, त्याचप्रमाणे तिची पूजा केल्याने आठ सिद्धी आणि नवनिधी, बुद्धी आणि विवेक प्राप्त होतो असे मानले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तीळ अर्पण करून ब्राह्मणाला दान करावे, त्यामुळे मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती मिळते असे म्हटले जाते. या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमो. याचा अर्थ, हे देवी आई, सर्वत्र विराजित आणि देवी सिद्धिदात्रीच्या रूपात प्रसिद्ध अंबे, तुला माझा वारंवार नमस्कार. हे आई, मला तुझ्या कृपेचा पात्र बनवू दे. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे नववा दिवस हा सिद्धिदात्री देवीचा आहे. तर मित्रांनो, ही या देवीबद्दलची माहिती होती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.